वकील संघटनेच्या कडेगाव तालुका अध्यक्षपदी प्रमोद पाटील यांची बिनविरोध निवड कडेगाव तालुका वकील संघटनेच्या अध्यक्षपदी अॅडव्होकेट प्रमोद पाटील यांची निवड करण्यात आली कडेगाव वकील संघटनेचे नवीन सण दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीकरता नवीन कार्यकारणी निवडणूक निर्णय अधिकारी अॅडव्होकेट व्ही आर सावंत सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुभाष माने यांनी कार्यकारणीची निवड बिनविरोध झाल्याचे घोषित केले यात अध्यक्ष अॅडवोकेट प्रमोद गणपतराव पाटील उपाध्यक्ष विकास शिवाजीराव मोहिते सेक्रेटरी अॅडव्होकेट प्रमोद प्रकाश पवार सदस्य अॅडव्होकेट सर्जराव बाजीराव चव्हाण अॅडव्होकेट शरद बाळासाहेब सूर्यवंशी एडव्होकेट कुलदीप रवींद्र महाजन अॅडवोकेट प्रवीण शिवाजी मोहिते अॅडव्होकेट अमोल अशोक मोहिते अॅडव्होकेट जनार्दन अंकुश मस्के ऍडव्होकेट नीता सुभाष माने अॅडव्होकेट सपना शरद बोडरे ऍडव्होकेट संजीव कुमार आनंदराव कदम रोहित जनार्दन कांबळे या सर्वांची बिनविरोध निवड झाली सदरच्या कार्यक्रमास वकील संघटनेचे माजी अध्यक्ष पाटील ज्येष्ठ विधीज्ञ जी पी हजारे ॲडव्होकेट ए जे पाटील ॲडव्होकेट निवास गरुड माजी उपाध्यक्ष पी पाटील ॲडव्होकेट संतोष जाधव ॲडव्होकेट प्रशांत यादव ॲडव्होकेट कपिल हजारे ॲडव्होकेट मनोज देशमुख अमित वायदंडे आदी उपस्थित होते संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचे कामकाज निवडणूक निर्णय अधिकारी अॅडव्होकेट व्ही आर सावंत सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अॅडव्होकेट संजय यादव अॅडव्होकेट सुभाष माने अॅडव्होकेट चेतन यादव यांनी पाहिले